T20 विश्वचषकाच्या सुपर 8 साखळीत भारतीय कर्णधारानं ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांना अक्षरशः फोडून फोडूनच काढलं. पण या सामन्यात रोहित शर्माचं शतक मात्र 8 धावांनी हुकलं. त्यानं 41 चेंडूत 7 चौकार आणि 8 षटकारांसह 92 धावांची खेळी उभारली. विराट कोहलीचा अपवाद वगळता भारताच्या इतर फलंदाजांनीही धावांच्या वाहत्या गंगेत हात धुवून घेतले. त्यामुळेच भारताला 20 षटकात 5 बाद 205 धावांपर्यंत मजल मारता आली. भारतानं असा घेतला बदला. टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाचा बदला घेतला. 2023 वन डे वर्ल्ड कप आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला होता. त्याची खंत भारतीयांच्या मनात तर होतीच, पण त्याचा बदला रोहित शर्मानं मात्र चांगलाच घेतला. भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला आहे. भारताच्या विरोधात या पराभवामुळे ऑस्ट्रेलियावर स्पर्धेबाहेर जाण्याचं संकट ओढवलं आहे. अफगाणिस्तानने जर बांगलादेशचा पराभव केला तर ऑस्ट्रेलियाचं आव्हान संपुष्टात येईल. मोठ्या आव्हानाचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलिया 20 षटकात 7 बाद 181 धावांवर रोखलं. अर्शदीपने 3 तर कुलदीप यादवने 2 विकेट्स काढत कांगारूच्या टीमला ब्रेक लावला. ऑस्ट्रेलियाचा सलामीवीर ट्रॅव्हिस हेड याने 43 चेंडूंमध्ये 46 धावांचा अक्षरशः पाऊसच पाडला होता. त्याच्या खेळीने तर वन डे वर्ल्डकपच्या फायनलच्या आठवणी जाग्या झाल्या. मात्र बुमराहने त्याचा अडसर दूर केल्यावर भारताचा सामना हा भारताच्या बाजूने झुकला. आता भारताची सेमीफायनलमध्ये इंग्लंडशी गाठ पडणार आहे.